सुंदर आलं बघा. तुम्हाला जवळून दाखवते. रोज एक फुल निघतो बघा, असं खूप आवडतं असं वातावरण. हे पण फुलं खूप छान आले. माहिती आहे की याला मी का बांधलं, ही अशी मोठी जड झाली ना. हॅलो, आज माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी टोमॅटोची बघा चटणी करणार आहे, कोरडी चटणी. त्यासाठी मी दोन असे कांदे, टमाटे, कढीपत्ता अगदी बारीक करून घेतला. आपण त्याला बारीक केलं तरच आपण खातो, नाही तर आपण काढून टाकतो ना, म्हणून असं घेतलं. आणि 5-6 लसणाचे पाकळ्या ठेचून टाकणार आहे. बाकी सगळं हा मसाला. बघा, तेल टाकलं कढईमध्ये. बघा, तेल तापलं का आपण त्याला जिरे टाकणार आहोत. जिरे आपले लाल झाले का नाही, मी तुम्हाला एक सांगणार आहे. माझं खरंच म्हणजे पहिलं माहिती आहे का मला हा व्हिडिओ कशी करायचे आणि व्ह्यूबद्दल माहीत नव्हतं, सबस्क्रायबर मला मला माहिती नव्हतं. मला फक्त एवढंच कळायचं, मी कोरोना काळात व्हिडिओ बघायची, असं वाटायचं आपण पण टीव्हीवर यावं, असं मोबाईलमध्ये आपण बघावं, ह्या हिशोबानेच मी आले. मला माहिती नव्हतं की याला खरे व्ह्यू लागतात, सबस्क्रायबर लागतात, याचं टाईम, वॉचिंग टायमिंग असतं, काही मला याची बिलकुल माहिती नव्हती. आणि पहिले कसे आमच्या पूर्वीच्या काळी आम्हाला जास्त शिकू पण द्यायचे नाही, सगळ्या अडचणी असायच्या. शाळेत जरी आम्हाला जायला आवडलं तरी आमचे भाऊ वगैरे आम्हाला नाही पाठवायचे. अशा आमच्या अनेक इच्छा आमच्या अशा राहूनच गेल्या. मला गाणं आवडायचं, असं डान्स करायला आवडायचं, सगळे रागवायचे. डान्स करत आले घरामध्ये सगळे रागवायचे. काही पण म्हणजे पहिले लोकांना हे मुळीच आवडत नव्हतं. तशी माझी इच्छा राहिली होती आपण कुठेतरी काही करावं, कुठेतरी आपल्याला दिसावं. मला म्हणजे त्याच्यामुळेच मग मी यूट्यूबला आले. कोरोना काळात मी असं बघितलं खूप की बायका कशा माझ्यासारख्या करतात, कशा येतात टीव्हीवर, तसं मला यायचं होतं, त्याच्यामुळेच मी आले. पण चला, नाही व्हिडिओ आवडले नाही आवडले तर आपले आपले हौस एक छंद म्हणून मी करते आता, हे प्रत्येकाची मर्जी. हे बघा, आणि पहिले कसं जुन्या लोकांना बिलकुल आवडायचं नाही असं काही केलेलं. खूप आमच्या इच्छा शिकू द्याय, खूप शाळेत हुशार असलं तरी ते शिकू द्यायचे नाही, शिकायचं नाही, शाळेत जायचं, खूप अडचणी असायच्या पहिले. असं नव्हतं. आता तर मुलांना सांगतात तुम्ही शाळेत जा, अभ्यास पहिले, क्लास, असं पहिले काहीही नव्हतं. पहिलं सगळं असं म्हणजे सगळ्यांनी धाकात राहायचं, धाकच हा पहिला असायचा मुलींना, बाहेर पडायचं नाही, काहीच नाही. आणि माझं तर लग्न म्हणजे खूप लहानपण झालं असं, म्हणजे पहिलं असंच होतं. आणि त्यामुळे माझी इच्छा असायची आपण काहीतरी करावं, त्याच्यासाठीच मी यूट्यूब करोनामध्ये बघितलं. मला खरंच करायची इच्छा झाली की आपण असं काहीतरी करावं. माझ्यासारख्या अनेक बायका बघत होते मी. हे मी आता लसूण ठेचून घेते.
मला नाही तर काही नाही झालं तरी पण त्यामुळे मुलांना आवडत म्हणजे मुलांना नकोच असतं, पण मी माझ्या हिशोबासाठी करते. मग मला स्वतः एवढं हे नाही करता येत. माझे व्हिडिओ जरी चुकत असेल तरी मला हे बघत जा. हे बघा, आता कांदा आपला चांगला लाल झाल्याशिवाय आपल्याला हे करायचं नाही. चांगला कांदा लाल झाला पाहिजे. थोडंसं पहिले आपल्या जीवनामध्ये अशा किती अडचणी आलेल्या असतात, गेल्या, सगळं आपण सहन करत पुढे जात असतो आणि आपल्या अशाच छंद मागे राहतात. आता तरी मुलींना डान्स असला तर डान्सचे क्लास लावतात, कराटे असले कराटेचे लावतात, गाण्याचे लावतात, सगळं करतात. तसं पूर्वी नसायचं. तर टिफिन जरी मागितलं शाळेत तरी घरचे रागवायचे, काही चालत जाई. आता सगळे म्हणजे हे झालं नाही. बघा आता हे आपला कांदा लाल झाला छान. हे कांद्यामध्ये आता टोमॅटोमध्ये हे बघा, आता कांद्यात लाल तिखट टाकते. जास्त तिखट आहे, जास्त तिखट नाही टाकायचं. आणि आता अर्धा चमचा हळद, आणि त्यातच मी कांद्यातच मीठ टाकून घेणार आहे. बघा, जरासं लाल करून घ्यायचं आणि थोडंसं कढीपत्ता मी टाकते त्याच्यामध्ये. आणि असे त्याच्यात हे बघा, एक चमचा, छोटासा चमचा मी साखर टाकते. साखरेने काय होतं, टमाटर चव पण येते आणि कलर तसा राहतो, सुंदर कलर मिळतो भाजीला. बघा आता आपलं छानपैकी झाले. आता आपण ना आता टमाटे टाकून घेऊ. टमाटे छान असं बी काढून घ्यायचं म्हणजे छान भाजी होती. बघा आता मी सगळे इथं टाकले. दाण्याचं कुठं असं टाकायचं आपण, नाही नाही टाकलं तरी चालतं. बघा थोडं शिजत आलं का आपल्याला हे टाकायचं आहे, टमाटर शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. हे बघा आता टमाटे चटणी रेडी झाली आहे. बघा खूप छान झाली आहे. आणि अशी टेस्टी लसूण वगैरे टाकून दाण्याचं कूट पण टाकलं मी, म्हणजे टाकायचं राहून गेलं. बघा माझा एवढं आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. आणि ते माझ्या मनात थोडंसं मी बोलले पेक्षा माने माझी व्हिडिओ बघत जा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, राम.